डॉक्टर अमोल कोल्हेंच्या रूपाने एक चांगला उमेदवार आम्ही तुम्हाला दिला. तुम्ही प्रचंड मताधिक्यांनी त्यांना विजय केलं. त्यावेळेस तुम्हाला मनापासून धन्यवाद, तुमचे मनापासून आभार मानतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, काही काही जण प्रचार करतायत, बघा कोल्हे साहेब निवडून गेले, आले का आले का? कोल्हे साहेब राज्यात फिरतायत. शरदराव पवार ऐंशी वर्षाचे असताना राज्यात फिरतायत. एकट्या पवार साहेबांना सगळीकडे सभा घेणं शक्य नाही. आज कोल्हे साहेबांची सभाची मागणी होते, तुमच्या खासदाराची मागणी तिकडे होते. एवढं चांगलं काम त्यांचं आहे. आपलं खासदाराचं काम खणखणीत आहे. विरोधक प्रचार करतील, मी सारखा तुमच्याकडे असायचो, अरे तुला बोलवतच नव्हते तर तू इथंच असायचा, मग करायचं काय? पंधरा वर्ष तुला कुणी बोललंच नाही, आम्ही काय करणार? तुमचं कर्तृत्वच असं होतं. आज यांचं कर्तृत्व चांगलं आहे, वक्तृत्व चांगलं आहे, नेतृत्व गुण आहे.